गल्ल्यामध्ये देवाभाऊ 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 बॅनर लावून ठेवायचे. हे सरकारचे पैसे नाही आहेत, सरकारच्या बापाचे पैसे नाही आहेत, हे आपले पैसे आहेत आणि ते खर्च झाले पाहिजे तर आपल्या विकास कामावरती, ते खर्च झाले पाहिजे तर आपल्या पाठ राखण्यासाठी, ते खर्च जायला पाहिजे तर पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी. आणि म्हणून परत एकदा मी तुम्हाला ठामपणे एवढीच विनंती करतोय की आपल्याला पूरग्रस्तांच्या मागे ठामपणे उभं राहायचंय. आणि हेच करत असताना मित्रांनो अजून एक समजून घ्या की मदत देत असताना बाळासाहेब आंबेडकर जेव्हा अकोल्याचे खासदार होते तेव्हा ह्याच्यात पण त्यांनी एक अकोला पॅटर्न निर्माण केला होता. बाळासाहेबांनी एक पॅटर्न जो निर्माण केला होता अठ्ठ्याण्णव सालीचा पॅटर्न होता. तेव्हा तेव्हाच्या साली त्यांनी कलेक्टरला सांगितलं होतं की ज्यांचं ज्यांचं पुरामध्ये नुकसान होतंय तातडीने त्यांना तिकडच्या हातामध्ये पाच हजार रुपये देणं आणि पंचनामा झाल्यानंतर त्याचे बाकीचे पैसे देणं. पण तो अठ्ठ्याण्णवची गोष्ट होती. आणि म्हणून आज तीच धरती, त्याच धर्तीवरती हीच बाळासाहेबांची योजना घेऊन आपण ही मागणी करतोय की ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्यांना ताबडतोब त्यांच्या हातामध्ये पंधरा हजार रुपये इकडच्या कलेक्टर साहेबांनी दिले पाहिजेत आणि पंचनामा दिल्यानंतर पंचनामानुसार नुकसान जे झालंय त्याचे बाकीचे पैसे दिले पाहिजेत. पण ही योजना तातडीने इकडे चालू केली पाहिजे. आणि मी वंचित बहुजन आघाडीच्या बीडच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण लवकरात लवकर ही मोहीम घेऊन कलेक्टरकडे जाऊया आणि ही मोहीम राबवून घ्यायला कलेक्टरांवरती प्रेशर टाकूया.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, सुजात दादा तुम आगे बढ़ो.
आणि दुसऱ्या बाजूला इकडे अजून एक मोठा प्रॉब्लेम झालाय. आपल्या भागामध्ये सावकारी, प्रायव्हेट फायनान्स, मनी लेंडर यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना पैसे दिलेत आणि आता शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे जो नुकसान झालंय त्याच्यानंतर हे वसुलीसाठी येणार आहेत. मी या सावकारांना, फायनान्सवाल्यांना एक आवाहन करतो की आता माणुसकी दाखवायची वेळ आली आहे, तुम्ही कृपया करून माणुसकी दाखवा. पूरग्रस्तांची हालत खराब झालेली आहे, अतिवृष्टीची परिस्थिती आहे, लोकांचं बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक नुकसान झालेलं आहे आणि ह्या परिस्थितीमध्ये फायनान्सवाल्यांनी आणि सावकारांनी वसुली करताना किंवा वसुली थांबवावी आणि ह्या लोकांचं पूर्ण कर्ज माफी करावी असं मी त्यांना सांगतो. आणि आतापर्यंत केलेलं हे आव्हान होतं, ह्याच्या पुढे धमकी समजायची असेल तर धमकी समजा, पण जर हे फायनान्सवाले सावकार या परिस्थितीमध्ये आपल्या गावामध्ये घुसले वसुली करायला तर ते गावाच्या बाहेर पडणार नाहीत एवढा मी तुम्हाला नक्की सांगतो.
आणि या परिस्थितीमध्ये या परिस्थितीमध्ये पूर काय होतो, पुराची एवढी परिस्थिती काय येते हे पण आपल्याला समजून घेतलं पाहिजे. आणि पुराची एवढी परिस्थिती काय येते ह्याचा जर आपण शोध घेतला तर आपल्याला त्याच्यावरती एकच उत्तर मिळतं, आपल्याला त्याच्यावरती एकच उत्तर मिळतं की पाटबंधारे डिपार्टमेंट, इरिगेशन डिपार्टमेंट. सोपा सोपा विषय. ठिकठिकाणी छोटे धरणं बांधले असते, ठिकठिकाणी छोटे पाटबंधारे बांधले असते, ठिकठिकाणी छोटे बंधारे बांधले असते तर ही पुराची परिस्थिती टाळली असती. बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या पाणीजोड प्रकल्पामध्ये सुद्धा मांडणी केली होती की एक मोठा नदीजोड प्रकल्प ह्याच्यापेक्षा ठिकठिकाणी कॅनॉलची सिस्टम, ठिकठिकाणी बंधाऱ्यांची सिस्टम, ठिकठिकाणी छोटे पाटबंधारे उभे केले असते तर आज ही पुराची परिस्थिती आली नसती. प्रत्येक ठिकाणी पाणी तिकडच्या तिकडे झिरपलं असतं, तिकडच्या शेतकऱ्यांचा पण प्रश्न मिटला असता, दुष्काळाचा पण प्रश्न मिटला असता आणि या पुराची परिस्थिती पण नसती आली. पण पण इरिगेशन डिपार्टमेंटचं बघितलं, पाटबंधारे डिपार्टमेंटचं बघितलं तर त्यांचं एक सोपं गणित आहे की छोटे छोटे बंधारे बांधून जितके पैसे कमवता येतात त्याच्याहून खूप जास्त पैसे एक मोठं धरण बांधून कमवता येतात. आणि मग महाराष्ट्रामध्ये तीन चार ठिकाणी जर मोठी मोठी धरणं टाकली नसती तर मग जाणत्या राजांनी महाराष्ट्राचं पाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये कसं फिरवलं असतं हा पण आपल्या सर्वांना प्रश्न पडला पाहिजे. आणि आपण या पाटबंधारे डिपार्टमेंटचं बोलतो तर त्याच्याबद्दल एक समजून घेतलं पाहिजे, ह्याच्यामधनं बरंच करप्शन येतं, रेती माफिया येते, वाळू माफिया येते, पाणी फिरवलं जातं आणि खास करून साखर कारखानदारांसाठी आणि जिथे जिथे ऊसाची शेती होते तिथे दुष्काळी भागातलं पाणी फिरवलं जातं आणि त्याच्या ते पाणी फिरवल्यामुळे पण आपल्याला अर्ध्या महाराष्ट्रामध्ये दुष्काळाची परिस्थिती आणि अर्ध्या महाराष्ट्रामध्ये पुराची परिस्थिती हे दिसतं. आणि तुम्ही या पाटबंधारे डिपार्टमेंटचा इतिहास बघितला तर ते एकाच कुटुंबाकडे होतं. पहिले पदमसिंग पाटीलकडे होतं, पदमसिंह पाटलांकडे होतं, मग त्याच्यानंतर ते शरद पवारांकडे आलं आणि मग कितीतरी वर्ष ते अजितदादांकडे आलं. आणि अजितदादांनी त्याच्यामध्ये जो करप्शन केलंय, अजितदादांनी सिंचन घोटाळा जो केलाय तो वाचवण्यासाठीच तर सकाळी सहा वाजताची शपथ झाली मित्रांनो.
आणि म्हणून मी आपल्याला एवढंच आवाहन करतो की पुराची परिस्थिती बिकट आहे, लोकांचं बरंच नुकसान झालंय, कष्टकऱ्यांचं शेतकऱ्यांचं बरंच नुकसान झालंय. जिथे जिथे शक्य होईल तिथे तिथे वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी तातडीने मदतीला धावून जावा एवढी आपल्याला विनंती करतो. आणि हेच बोलत असताना मला अजून एका विषयाकडे यायचंय. हे खूप महत्वाचा विषय आणि मला माहिती आहे, मला आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या तालुक्यामध्ये यायला बराच वेळ झाला, पण एक दीड वर्षापासून ह्या विषयावरनं आपला तालुका आपला जिल्हा जळतोय, तो म्हणजे मराठा आरक्षणाचा विषय. मित्रांनो, आज एक खूप मोठ्या प्रमाणामध्ये एक मराठा वर्ग आरक्षणाच्या मागणी करतोय, गरीब मराठा आरक्षण मागतोय आणि त्यांना आरक्षण मिळालं पण पाहिजे, कारण मराठा समाजामधला एक खूप मोठा वर्ग हा गरीब आहे आणि त्यांना मराठा समाजाच्या नेत्यांनीच त्यांच्या समाजाला वंचित ठेवलेलं आहे. आज ही परिस्थिती दिसते. आणि पण जेव्हा आम्ही हे म्हणतो की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, तेव्हा आमची ही पण तितकीच ठाम मागणी आणि भूमिका आहे की मराठा समाजाला आरक्षण दिलं तर ते पन्नास टक्क्याचा वर, कारण ओबीसींचं ताट आणि मराठ्यांचं ताट हे कोणत्याही परिस्थितीत वेगळं राहिलं पाहिजे आणि मराठ्यांना आरक्षण दिलं तर ते ओबीसीच्या ताटातनं नाही.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. सुजात दादा तुम आगे बढ़ो.
पण मला मराठा जे युवा मराठा आहेत, जे तरुण मराठा आहेत, जे आंदोलन करतात, जे जरांगे पाटील साहेबांच्या मागे उभे आहेत, जे कोणत्याही प्रस्थापित नेत्याच्या मागे उभे नाहीत, जे जरांगे पाटील साहेबांच्या मागे उभे आहेत, त्या युवांना मला दोन तीन प्रश्न विचारायचे आहेत आणि त्यांच्याशी एक छोटासा संवाद साधायचा आहे की मित्रांनो, आपण परिस्थिती समजून घ्या, आपण कोणत्या परिस्थितीमध्ये कसे कोणामुळे अडकलोय ह्याचा एकदा तपास करून घ्या आणि आपली भूमिका काय असते आणि आपण भाष्य काय करतो ह्याच्यावर पण एकदा विचार करा. आता आपण मुंबईचं जर आरक्षण बघितलं, मुंबईचे जर आपण आताची जरांगे पाटील साहेबांचं जे आंदोलन झालं त्यातले आपण फुटेजेस आणि फोटो बघितले तर त्याच्यामध्ये काही प्रामुख्याचे बोर्ड होते जे मला आपल्या समाजासमोर मांडायचे. एक पोरगा बोर्ड पकडून उभा होता की महाराष्ट्राचा सात बाप सात बारा आमच्या बापाच्या नावावर आहे, आम्हाला आरक्षण मिळवण्यापासून कोण थांबवणार. दुसरा अजून पोरगा बोर्ड पकडून उभा होता की आमची बरोबरी करायला तुमच्या सात पिढ्या जातील. आता मित्रा, तू सोपा विचार कर, तू फक्त विचार कर, जर सात बारा तुमच्या बापावर असेल अख्ख्या राज्याचा आणि तुमची बरोबरी करायला सात पिढ्या जाणार असतील तर तुम्ही कोणत्या तोंडाने आरक्षण मागता ह्याचा विचार करा ना.
पण ऐका, मुद्दा समजून घ्या. या तरुणांना, या युवकांना त्यांच्याच समाजाच्या नेत्यांनी फसवलंय, भरकटवलंय. ही सम-, परिस्थिती आपण सर्वांनी समजून घेतली पाहिजे. आपल्याच बीडची परिस्थिती घ्या. शिक्षण संस्था कोणाच्या आहेत? साखर कारखाने कोणाचे? वरती जावा नांदेडला. शिक्षण संस्था कोणाच्या? साखर कारखाने कोणाचे? खाली या, लातूरला जाऊ. शिक्षण संस्था कोणाच्या? साखर कारखाने. आता ह्या शिक्षण संस्थाच्या मराठ्यांनी, या साखर कारखान्याच्या मराठ्यांनी त्यांच्याच समाजातल्या कष्टकरी, शेतकरी, गरीब पोरांना वंचित ठेवले. ही परिस्थिती आपण सर्वांनी ठामपणे समजून घेतली पाहिजे. आणि आरक्षणाबद्दलच बोलत असताना आम्ही आरक्षणाबद्दल भूमिका नेहमी स्पष्ट केली. आम्ही आरक्षणाबद्दल भूमिका नेहमी स्पष्ट केली आहे की वंचित मराठ्यांना